इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
घरात घुसून सोने चोरी करणारा आरोपी सुमित अनिल राजुरे साडेचार लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत घरात घुसून सोने चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित अनिल राजुरे हा चोरीचे सोने विक्री करण्यासाठी पंचवटी अमरधाम बाजूकडून सराफ बाजार नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून साडेचार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, महेश साळुंके, रमेश कोळी, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, राजेश लोखंडे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा एल्वे, शर्मिला कोकणी, समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.